जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, खूप साऱ्या शेतकरी बांधवांनी सोलरसाठी अर्ज केलेले आहेत आणि खूप साऱ्या शेतकरी बांधवांनी आता magel tyala सोलर सोलर या योजनेअंतर्गत हे फॉर्म भरलेले आहेत आणि त्या फॉर्म भरलेले असताना जे पी एम kusum solar योजनेअंतर्गत ते जे फॉर्म आहेत ते सुद्धा आता मागेल त्याला मध्ये वर्ग करण्यात आलेले आहेत आणि वर्ग केल्यानंतर खूप साऱ्या शेतकरी बांधवांना पेमेंट करा म्हणून असे सुद्धा मॅसेज आलेले आहेत आणि मॅसेज आल्यानंतर खूप सारे शेतकरी बांधवांनी पेमेंट सुद्धा केलेले आहेत आणि पेमेंट केल्यानंतर खूप साऱ्या शेतकरी बांधवांना कंपनी सिलेक्शनसाठी सुद्धा त्याचं ऑप्शन देण्यात आले आहेत. परंतु कंपनी सिलेक्शन करत असताना तिथे ज्या जुन्या कंपन्या आहेत त्या चांगल्या कंपन्या आहेत त्या कंपन्या तिथे लिस्टेड नाही आहेत, त्या त्याच्यामध्ये कंपन्या आणखीन आलेल्या नाहीत. ह्या कंपन्या का नाही आहेत आणि त्याच्यामध्ये कधीपर्यंत त्या कंपन्यांचा समावेश होणार आहे आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. त्याच्या आधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर शेतकरी बांधवांनो, ज्या चांगल्या कंपन्या आहेत, ज्या जुन्या कंपन्या आहेत, जसे की शक्ती झालं, जी के झालं, सी आर आय झालं, क्रॉम्प्टन ग्रेव्ह झालं, अशा ज्या वेगवेगळ्या चांगल्या कंपन्या आहेत त्या चांगल्या कंपन्या त्या मागेल त्याला मध्ये पेमेंट केल्यानंतर तिथं कंपनीच्या लिस्ट निवडल्यानंतर तिथे दिसत नाहीत. आणि ह्या का दिसत नाही तर तर शेतकरी बांधवांनो, इथून मागं जे पंप सिलेक्शन झालेले आहेत या कंपन्यांचे, त्या कंपनीचं आणखीन अपुरे त्यांनी पंप हे इन्स्टॉल केले आहेत. त्या जो कंपनीचा कोटा ज्या कंपनीने निवडला घेतला होता घेतला होता त्या कंपनीचा कोटा त्यांनी पूर्ण केलेला नाही. कारण पाच पाच सहा सहा महिने झाले पेमेंट करून शेतकऱ्यांनी, तरी सुद्धा त्यांच्या शेतामध्ये आणखीन पंप काही कंपन्यांनी इन्स्टॉल केलेले नाहीत. तीन महिन्याच्या आत, नव्वद दिवसाच्या आत हे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पंप इन्स्टॉल करावा लागत असतात, परंतु हे काम त्या कंपन्यांनी केलेले नाही, ते काम आणखीन अपुरच आहे. आणि हे जे कंपन्यांनी आणखीन पंप इन्स्टॉल केले नसल्यामुळे त्या कंपन्याला मागेल त्याला सोलरमध्ये टेंडरमध्ये घेतलेले नाही. ज्यावेळेस ह्या शेतकऱ्यांचे पंप इन्स्टॉल लवकरात लवकर करतील, जे पेंडिंग काम आहे तर ते पेंडिंग काम केल्यानंतर मागेल त्याला मध्ये ज्या योजनेमध्ये त्या कंपन्यांचा समावेश करून घेतला जाईल. परंतु आता खूप साऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांचे खूप सारे जास्त पेंडिंग काम आहेत, त्याच्यामुळे कधीपर्यंत जवळपास दोन ते तीन महिने सुद्धा लागू शकतात. ज्या कंपन्या आहेत चांगल्या त्या कंपन्याला मागेल त्याला मध्ये लिस्टेड येण्यासाठी दोन ते तीन महिन्याचा कालावधी लागू शकतो. कारण खूप साऱ्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांचे जे काम आहेत ते कामं आणखीन पेंडिंग आहेत आणि पेंडिंग असल्यामुळे जर ज्या शेतकरी ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांना लवकरात लवकर तिथे काम पूर्ण करावं लागणार आहे, त्याच्यानंतरच मागेल त्याला मध्ये त्यांना समावेश करून घेतलं जाणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सोलर संबंधित कुठली जर अडचण येत असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. आणि सोलर संबंधित कुठला जर फॉल्ट येत असेल तर आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवले आहे ते तिथे जाऊन बघू शकता. आणि व्हिडिओमधली माहिती आवडली तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.